देऊळगाव राजा तालुक्यातील खडकपुर्णा धरणामध्ये रेतीचा अवैध रेती उपसा करणाऱ्या बोटींचा शोध घेत महसूल व जिल्हास्तरीय शोध व बचाव पथकाने आज मोठी कारवाई करत 8 बोटी नष्ट केल्या. ही कारवाई गारखेड व मंडपगाव शिवेजवळ शिवारात अवैध रेती उपसा करणाऱ्या 4 फायबर बोटी व 4 इंजिन बोटी अशा एकूण 8 बोटी पकडण्यात आल्या. सदर 8 बोटी धरणाच्या किनाऱ्यावर स्फोटके लावून नष्ट करण्यात आल्या. अवैध उपसा करणाऱ्या बोटी बेश्रमाच्या झाडीमध्ये लपवण्यात आल्या होत्या. जिलेटिनच्या सहाय्याने बोटी नष्ट करण्याची प्रक्रिया रात्री 8 वाजेपर्यंत राबवण्यात आली. तसेच अशा प्रकारच्या खडकपुर्णा धरणामध्ये अवैध उपसा करणाऱ्यांवर नियमितपणे कारवाई करण्याचे निर्देश उपविभागीय अधिकारी संजय खडसे यांनी संबंधितांना दिले.
देऊळगाव राजा तालुक्यामध्ये खडकपुर्णा धरण आहे, त्याचा खूप मोठ्या प्रमाणावर विस्तार आहे आणि बोटीच्या सहाय्याने अवैध रेती उपसा होण्याच्या अनेक तक्रारी या ठिकाणी प्राप्त होत आहेत. आपण खडकपूर्णाचे जे कार्यकारी अभियंता आहेत त्यांनासुद्धा वारंवार सूचना देत आहोत, त्यांच्याकडून कुठल्याही प्रकारची कारवाई होताना दिसत नाही आणि म्हणून आज आम्ही महसूल विभागाच्या वतीनं या ठिकाणी शोध मोहीम राबवली. त्या ठिकाणी NDRFचं जिल्हास्तरावरून पथक आलं. माननीय जिल्हाधिकारी किरण पाटील सर यांच्या मार्गदर्शनाखाली आज या ठिकाणी शोध मोहीम घेण्यात आली आणि आज इथं आपण बघताय की 4 बोटी आणि 4 फायबर इंजिन बोटी अशा एकूण 8 बोटी आपल्याला सापडलेल्या आहेत. त्या आता आपण नदीच्या काठा म्हणजे किनाऱ्यावर आणल्या आणि त्या ठिकाणी आपण जे आता दुसरं काही सोर्स नसल्यामुळे जिलेटिनच्या सहाय्याने आपण त्याचं नष्ट करण्याची कारवाई त्या ठिकाणी करत आहोत. खूप जिकरीचं अशा पद्धतीचं काम आहे आणि तरीसुद्धा आमचे महसूल विभागाचे अधिकारी, कर्मचारी आणि NDRFचे पथक हे शोध मोहीम राबवत आहेत. आत्तापर्यंत जवळपास आम्ही 31 बोटी फोडलेल्या आहेत आणि ह्या 8 जर केल्या तर अशा 39 बोटी या 2 वर्षामध्ये फोडण्याचं काम किंवा नष्ट करण्याचं काम महसूल विभागाकडून करण्यात आलेलं आहे.
राजू कुठे आहे आपला?
आज दिनांक 24 मार्च 2025 रोजी आम्ही खडकपुर्णा धरणामध्ये अवैध बोटी शोधण्यासंदर्भात बुलढाणा येथील शोध व बचाव पथकातील पोलीस आणि त्यांचे कर्मचारी यांना बोलवलं होतं. तर सकाळपासून आमचे मंडळाधिकारी, तलाठी सर्वजण टीम घेऊन धरणात अवैध रेती उपसा करणाऱ्या बोटींचा शोध घेत होते. तर या ठिकाणी आम्हाला गारखेड या ठिकाणी 4 फायबर बोटी आणि 4 इंजिन बोटी सापडल्या आहेत. तर त्यामध्ये आता त्यांना नष्ट करण्याची कारवाई या ठिकाणी सुरू आहे. यापुढेही अवैध रेती उत्खनन करणाऱ्या बोटींविरुद्ध अशा स्वरूपाची कारवाई आमच्याकडनं करण्यात येईल.
यांची पण घेऊन ते.